हॅलो मित्रांनो, काल आमच्या गावामध्ये, काल माझ्या स्वतःच्या गावामध्ये गारपीट आणि चक्रीवादळाने खूप नुकसान केलेलं आहे शेतकऱ्यांचं. तर बघू शकता तुम्ही, जवळजवळ पन्नास ते साठ किलोची गार अशी माझ्या गावामध्ये पडलेली आहे आळंद या गावामध्ये. तर चार पाच जण उचलून राहिले, पाहून घ्या तुम्ही.
हा, पन्नास साठ किलो आहे.
उचलायची उचल एक दोघा जणांची उचलायची लाग नाही त्या गारीला.
हे ताराच्या वरतून घ्या.
बघू शकता तुम्ही, गार पन्नास ते साठ किलोची गार आळंद या गावामध्ये पडलेली आहे. वाल्मिक नामदेव KHARDE यांच्या शेतामध्ये पडलेली गार आहे. जिल्हा काँग्रेस सरचिटणीस मनोज भाऊ कांदे हे सुद्धा पाहणी करण्यासाठी आलेले वाल्मिक भाऊ यांच्या शेतामध्ये.
थंड लागू राहिलं तर खाली ठेवा, चला.
तुमचं झालं की लगेच नाही म्हणा.
हम्म. हम्म?
तुमचं झालं की लगेच झालं असं नका म्हणू.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चला ना. हम्म.
गार का लहान आहे रे बाबा ही.
हे पाडून काढले.
हो, हाताला ते गार
गार झाले आहे की नाही?
मग बर्फाचे ना ते काय निसर्गाची
ते सगळ्या एका ठिकाणी आले त्या. थंडी झाली नाही वाटत तुमच्या.
मला सवय आहे गाडी पाहायची.
हा, आता फोडू
अरे गोळेगाव
घराचं सपोर्ट घ्या आता घराचं.
पाहिलं पाहिलं मार्ग.
तुळजापूरला रे सडा सकाळी बी सडा होता चौकडं एक मिनिट तास झोन खाली नव्हता.
फोडू नका,
फोडू नका, फोडू नका, कारण ते अजून मंडळी येणार आहे.
हा फोडू नका. पलीकडून दगड फगडला आहे का?
तेच टाकले म्हणजे कापडावर खाली खराब होईल.
हा अधिकारी येणार त्याच्याजवळ फोटो दिले पाहिजे.
हा.
सगळ्या फक्त फोन टाका सगळ्याच्या.
बुलढाणा जिल्ह्याचे सरचिटणीस मनोज भाऊ कांदे हे शेतकऱ्याविषयी.
दरम्यान संपूर्ण देऊळगाव तालुक्यातील जवळपास ऐंशी टक्के गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर वादळ, पाऊस आणि गारपीट असे या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली. आज आपण या शेतामध्ये आहोत.
हा बोला ना.
आळंद या ठिकाणी आमच्या शाळूचं आपण बघतोय की एकही शाळूचं ताट या ठिकाणी उभं दिसत नाही आणि भयंकर असं
सर्वे नाही फोन ते येल होते इकडं आपल्या इथे खारोलीत होतं ना ते मंडळी नाही आले, ते येऊ राहिले ना,
विद्रूप रूप हे निसर्गाचं या ठिकाणी बघायला मिळतंय. आता या शाळूला हाताशी तोंडाशी आलेला घास हा उद्ध्वस्त झालेला या ठिकाणी आहे आणि खरोखर या शेतकऱ्यांना मदत मिळण्याची फार अत्यंत आवश्यकता आहे.
ते येऊ राहिले मॅडम येईल ते जाऊन तिकडं या इकडं.
तर शासनाला एकच मागणी आहे की तात्काळ एकरी एक पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर केली पाहिजे. तसंच शेडनेट असतील, इतर सर्व पिकं असतील, त्या सर्व पिकांना मोठी भरघोस अशी मदत या ठिकाणी दिली पाहिजे. नाहीतर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय या ठिकाणी उरणार नाही, अशी या ठिकाणी मी मागणी करतो आणि थांबतो.
गारपिटाने बघा किती नुकसान झालेलं आहे आमच्या गावामध्ये, आळंद या गावामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामधील आळंद गावामध्ये. बघू शकता तुम्ही शेडनेट कसं गारपिटाने वारे वादळाने उडून गेलेलं आहे. नुकसान तर बघितलं, चाळीस ते पन्नास साठ किलोची गार तुम्ही बघू शकता किती मोठी पडलेली आहे. हे बघा नुकसान किती झालेलं आहे गारीचं. नजदीकी सर्व शेड नेट उडून गेलेले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आयकॉन बेल साईडला दाखवलेले आहेत.